नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम, आवकल्ली 400 क्विंटल, किमान दर आहे 11,250, कमाल दर आहे 13,700, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवकल्ली 1800 क्विंटल, किमान दर आहे 12,800, कमाल दर आहे 14,800, सर्वसाधारण दर आहे 13,800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम, आवकल्ली 1260 क्विंटल, किमान दर आहे 12,225, कमाल दर आहे 14,100, सर्वसाधारण दर आहे 13,162 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवकल्ली 66 क्विंटल, किमान दर आहे 18,500, कमाल दर आहे 23,000, सर्वसाधारण दर आहे 20,000.